उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इंदू मिलला भेट दिलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या कामाची उपमुख्यमंत्री शिंदे यांनी पाहणी केली आहे. मंत्री संजय शिरसाट, माजी खासदार राहुल शेवाळे हे सुद्धा यावेळी उपस्थित होते. स्मारक लोकार्पणाला पुढच्या वर्षीच्या महापरिनिर्वाण दिनाचा मुहूर्त उजाडणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं 50% काम हे सध्या पूर्ण झालं आहे.
आजच्या प्रसंगी मी एवढंच सांगतो की आपण प्रयत्न करूया की आनंदराजजींनी मगाशी सांगितलं की काही अजून आपल्याला व्यवस्था केल्या पाहिजे, त्या व्यवस्था तर आपण करूच, पण पुढच्या आपल्या महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वी शक्यतोवर आपल्या इंदू मिलचं जे स्मारक आहे ते स्मारक पूर्ण व्हावं अशा प्रकारचा प्रयत्न आपण करूया.
संशोधन केंद्र देखील या ठिकाणी या वास्तूमध्ये घेतलेलं आहे आणि म्हणून जगभरातले लोक इथे येतील आणि बाबासाहेबांच्यावर संशोधन देखील करतील. त्यांनी त्यांची भूमिका बाबासाहेबांच्या विचारांमुळे सर्वसामान्य माणूस सर्वोच्च पदावर बसतो, ही बाबासाहेबांची घटना आणि त्यामुळे बाबासाहेबांच्याच विचाराने आमचं राज्य चालतंय आणि त्यामुळे बाबासाहेबांच्या स्मारकाला जेवढं उत्तमोत्तम करता येईल तेवढं आम्ही करणार.